Hi, hello, good morning. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला, मी तुम्हाला आमची शेती दाखवते.
हे पहा, ही आहे कपाशी. त्यांच्या शेतात पण कपाशी आहे. इकडे या भावाच्या शेतात अद्रक आहे. अद्रक, अद्रक पण दाखवते हा तुम्हाला मी, अद्रक कशी असते लावल्यावर. तर ही भाजी मी ना बाहेर ठेवते. हे बघा, हे कपाशीचे झाड. आणि मम्मीने ना त्याच्यात कोथिंबीर पण लावलेली. ही कोथिंबीर छान आहे ना हे. आणि हे बटाट्याचं झाड आहे. आई ग, ही आपली भाजी इथं ठेवते. हे बघा, हे बटाट्याचं झाड आहे, बटाटे. त्याला आता बटाटे येईल काही दिवसात. इथं मागच्या वर्षी ना बटाटे लावले होते, म्हणून ते बटाटे, हे बघा, छोटे छोटे पण बटाट्याचे झाड आहे. आणि अशी असते कपाशी. इथे ना बाग होता बघा, मागच्या वेळेस जो व्हिडिओ टाकलेला ना बागाचा, तो यांचा. ही आता का बरं उभी राहिली काय माहिती. बिचारा भावाला वेळ भेटला नाही का याच्यावर माती टाकायला, मातीच नाही वाटते इथं. ही अशी अद्रक लावायची, मग ती अद्रक मोठी होती. हे आमच्या भावाचं शेत आहे पण बागायतदार आहे आमचा भाऊ, बागायतदार. <laughs> त्याचं शेत आहे ना, हे बघा, हे दिसतं ना हे सगळं, <laughs> ते मंदिरापासून तर असं सगळं तर दिसते, ते घरं दिसता ना तिथपर्यंत आपल्याच भावाची शेती. ते सोलर हे दिसतं ना, हे सगळं आपल्याच भावाचं, म्हणजेच आपलंच. आणि हे आहे काँग्रेस पक्ष. हे गवत म्हणजे काँग्रेस. हे बघा, हे असं काँग्रेस राहतं. आणि आपण शहरात अशी जिप्सी वापरतो, जिप्सी गजऱ्यामध्ये, ती ही जिप्सी. ही भाजी आहे अद्रक. तुम्हाला तूर पण दाखवायची होती, तिकडे दोन तुरीच्या सऱ्या लावलेल्या आहेत, त्या दाखवते मी आता थोड्याच वेळात. आणि ही बघा, ही आहे आमची विहीर. हे बघा, विहिरीला अजून काही एवढं पाणी आलेलं नाही, खाली पाणी अजून. हे आहे आमची 10 परस विहीर, म्हणजे किती फूट झाली ते मला नाही सांगता येणार. हे आहे आमचं सीताफळाचं झाड.
त्याला हे बघा, छोटे छोटे सीताफळ आलेले आहे. आणि आहे आमची शेती. ही दुसऱ्या भावाची शेती. त्या तिथे वहिनी राहत्या ना, ही त्यांची शेती. हे सगळे आपलेच आहे. आमच्या तिकडे ना माझे काकां ते राहत्या मंदिराच्या पलीकडे. माझी बहीण, म्हणजे आमचे भाऊबंद राहता, भाऊबंद. ते इथून दिसता, पण ते कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला कोणाला दिसणारच नाही. ही अशी आहे आमची शेती. आणि आहे आज कापसाचं झाड. आणि आहे सायंकाळचं वातावरण. जस्ट मला आमच्या वहिनीचा फोन आला होता आणि वहिनीला बोलवलं आहे चहा घेण्यासाठी. आता मला मोबाईल का बरं फिरवता येत नाही? भाजी हातात घ्या त्या मोबाईल. भाजी घेऊन चालले मी आता. बांधावर जाऊन मग घरी जायचं. आमची शेती झाले. व्हिडिओ जर आवडला असेल ना, नक्की लाईक करा. Okay, bye bye. Bye bye. या भाजी घ्यायला.